नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तहसिलदार कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोरील शासकीय ध्वजारोहण तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या हस्ते करण्यात आले. हातकणंगले पोलीस आणि रामराव इंगवले हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला सलामी दिली. विद्यार्थ्यांनी साहसी नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संविधानाच्या प्रतीचे वाचन करण्यात आले. यावेळी शासकीय उपक्रमाअंतर्गत नंदीवाले समाजाच्या बांधवांना जातीचे दाखले देण्यात आले. त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, भाजपाचे नेते अरुण इंगवले, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी, तालुका कृषी अधिकारी अभिजित गडदे, उपनिबंधक एस एन जाधव, नगरसेवक राजू इंगवले, माजी सभापती डॉक्टर सोनाली पाटील, हातकणंगले नगराध्यक्ष अर्चना जानवेकर, मुख्याधिकारी विशाल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाने, दौलत पाटील, दस्तलेखनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल बनकर, हातकणंगले नगरसेवक, महाराष्ट्र पत्रकार संघाचे पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.